तुम्ही पाहत आहात एमसीएन न्यूज मराठी बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव शहरातील रोहन पैठणकर या तरुणाला नग्न करून अमानुष मारहाण करण्यात आली या घटनेच्या निषेधार्थ ऑल इंडिया पॅन्थर रचे राष्ट्राध्यक्ष दीपक केदार यांनी आक्रमक भूमिका घेऊन सत्तावीस जुलै रविवारी रोजी खामगाव शहर पोलीस स्टेशन समोर कार्यकर्त्यांसह ठिय्या मांडून प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यामुळे प्रशासनामध्ये एकच खडबड उडाली होती आरोपीवर धडक कारवाई व्हावी आणि पीडितेला शासनाने पन्नास लाख रुपयांची आर्थिक मदत पीडिताला द्यावी अशी मागणी यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे संस्थापक अध्यक्ष दीपक केदारे यांनी केली आहे एम सी एन न्यूज मराठी करिता खामगाव वरून शेख अजिज मोहम्मद मध्ये जाऊन भेट घेतली आताही त्याची प्रकृती चिंताजनक आहे त्याच्या नाकाचं हाड फ्रॅक्चर झालेलं आहे एक डोळा निकामा झालेला आहे डोक्यात दगड पाटीत दगड घालण्यात आलेले आहेत एवढंच नाही तर त्याला नग्न करून त्याच्या अंगावरती गाया सोडण्यात आलेल्या आहेत नग्न करून त्याला धर्म विचारण्यात आलेला आहे पहेलगामला सुद्धा धर्म विचारून हल्ला झाला होता आणि खामगावच्या या बौद्ध तरुणाला सुद्धा धर्म विचारून हल्ला झालेला आहे त्यामुळे ते सुद्धा आतंकवादीत आणि हे सुद्धा आतंकवादी आहेत या ठिकाणी आम्ही आज ॲडिशनल एस पींची भेट घेतली डी वाय एस पीची भेट घेतली मोठ्या प्रमाणात ताकदीने त्या ठिकाणी तरुणांचा उद्रेक आम्ही दाखवलेला आहे आणि इशारा दिलेला आहे की तात्काळ या सर्व आरोपीवरती अंतर्गत कारवाई झाली पाहिजे यांच्यावरती बुलडोजर कारवाई झाली पाहिजे मी प्रश्न विचारतोय गृहमंत्र्यांना की या जागेवर जर एखादा दलित आदिवासी मुस्लिम असता तर किती वेळा तुम्ही यु ए पी ए लावला असता किती वेळा त्याच्या संघटनेवरती बॅन आणलं असतं आणि म्हणून यांच्यावर सुद्धा यू ए पी ए लागला पाहिजे संघटनेवरती बॅन आलं ला पाहिजे यांचा मास्टर माइंड कोण आहे याचा शोध लागला पाहिजे लोकप्रतिनिधीच्या बळावरती अशा पद्धतीने गोरक्षणाच्या नावाखाली माणसं मारले जात आहेत कायदा सुव्यवस्था आणि पोलिसांचा दाक या ठिकाणी राहिलेला नाही आणि म्हणून सर्व चौकशी झाली पाहिजे ही ऑल इंडिया पॅन्टर सेनेची मागणी आहे यांच्या घरावरती बुलडोजर चाललं पाहिजे रोहन पैठणकरला पन्नास लाखाची मदत सरकारने केली पाहिजे त्याला घरकुल देण्यात आलं पाहिजे त्याचं पुनर्वसन झालं पाहिजे त्याचं शिक्षण आणि त्याला नोकरीची जबाबदारी सुद्धा सरकारने घेतली पाहिजे ही मागणी आम्ही केलेली आहे आज इशारा दिलाय त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही पुन्हा आरोपी अटक केलेत मोका लावण्याचं सुद्धा आश्वासन दिलेलं आहे त्यांनी जर हे आश्वासन नाही पाळलं तर बुलढाण्यामध्ये लाखोंचे भीमसैनिक घेऊन जनआक्रोश मोर्चा काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत हा इशारा सुद्धा मी आज या ठिकाणी दिलेला आहे